गोष्टीरूप श्री अष्टविनायक दर्शन या डॉक्टर सी ग देसाई यांच्या पुस्तकातील मोरगावच्या श्री मयुरेश्वर विनायकाच्या गोष्टीतील दगडी नंदीची गोष्ट आज आपण वाचणार आहोत. दगडी नंदीची गोष्ट. शंकराच्या समोर असणारा नंदी श्री गणेश मंदिरासमोर कसा बसला, त्यामागे एक आख्यायिका आहे. मोरगावच्या आसमंतामध्ये उंच डोंगरावर भुलेश्वर नावाचे सुंदर शिल्प असलेले शिवालय आहे. तेथे शिवासमोर बसवण्यासाठी भक्तांनी दगडी नंदी तयार केला आणि ते तो बैलगाडीमधून भुलेश्वरला नेत होते. परंतु मोरगावच्या मंदिरासमोर ती गाडी मोडली आणि दुसऱ्या गाड्याही मोडल्या, म्हणून नंदीचे वजन कमी करण्यासाठी भक्त त्या नंदीला घासू लागले. त्यावेळी नंदीच्या शरीरातून रक्त वाहू लागले आणि तुम्ही मला घासू नका, येथेच मयुरेश्वरासमोर बसवा असा आवाज घुमला. मग मात्र तो दगडी भव्य नंदी तेथेच राहिला. अजूनही तो तेथेच आहे. कोणी नंदीला धर्माचे प्रतीकही मानतात.